प्रकाशनी त्या काळामध्ये माझ्याबरोबर असताना मुंबईचे पंचावन्न उड्डाण पूल, मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे हे सगळे प्रोजेक्ट मी करत होतो. त्यावेळी माझ्याबरोबर त्याचं उत्तम सहकार्य. त्यावेळी मेधा पाटकरांनी मुंबई पुणा हायवेला विरोध करण्याकरता आंदोलन सुरू केलं काटकरी लोकांना, आणि त्याच्यामुळे मीडियामध्ये खूप छापून यायचं. मग प्रकाशला म्हणायचो की या सगळ्यांना आपण भेटूया, सांगूया. वरळी बांद्राच्या याच्यामध्ये इतकं इंग्लिश पेपरने विरोधात लिहिलं आणि ते सगळे खूप लय की आंबेडकरांचं स्मारक उद्ध्वस्त होणार, सावरकरांचं स्मारक उद्ध्वस्त होणार, सगळ्या मासोळ्या मरणार. हा हा झाल्यानंतर एक मोठे नेते देशातले हार्टच्या ऑपरेशन करता मुंबईला आले आणि मग सह्याद्रीत त्यांचा मुक्काम होता. त्या काळात हे लोक त्यांच्याजवळ पोहोचले आणि विलासरावांनी त्याला स्टे देऊन टाकला. त्यामुळे एकंदरीत तो संकटातला चारशे वीस कोटीचा प्रोजेक्ट अठराशे कोटीत झाला. तेव्हा या सगळ्या याच्यामध्ये एकदा मी ठरवलं की Indian Express, Times of India आणि जेवढे इंग्लिश प्रेस आहेत त्या पत्रकारांना एकदा वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्टमध्ये घेऊन जायचं. प्रकाशवरती जबाबदारी होती. आम्ही गेटवे ऑफ इंडियातून एक बोट हायर केली होती. मी, आमचे इंजिनियर्स आर सी सिन्हा आणि हे सगळे पत्रकार घेऊन आम्ही गेटवे ऑफ इंडियाहून वळसा मारून आम्ही वरळीच्या त्या ह्याच्यात आलो आणि आल्याबरोबर वरळी सी फेसच्या जवळ येऊन आम्ही जिथे तो पूल बनणार आहे तिथे येऊन उभं केल्याबरोबर तिथे एवढा घाण वास होता, तो समुद्र एक गटार होता. आणि जेव्हा त्या गटारात घाण वास झाल्यावर ते लगेच नो नो नो, आता चला चला, म्हणलं स्टॉप here. आता मी त्याला म्हणलं की पहिले बघा गटारामध्ये माशी दिसते का, मासा दिसतो का? नाही नाही. फिर आप लिखते हो म्हणलं छे छे कॉलम, अब आप देखो मासा ढूंढो म्हणलं. मग त्यांनी सांगितलं नाही नाही या नाही हम समझ गए म्हणे, आप वापस चलो म्हणे, बहुत गंदा स्मेल आ रहा. आणि मग आम्ही तिथून नंतर निघून वापस आलो. त्यांच्या मनातला गैरसमज नंतर दूर झाला.